मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं Yashoda Seeds या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, काय तुम्ही ह्या वर्षी भेंडी पिकाची लागवड करण्याचा नियोजन करत आहात आणि या भेंडी पिकाचं तुम्हाला भरघोस उत्पादन मिळवायचं आहे का? तर योग्य त्या अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही आलात, कारण आज आपल्या समोर स्वतः शेतकरी देखील उभे आहे आणि Yashoda Seeds कंपनीची ही जी काही Shri Radhika ही भेंडी आहे ना, या प्लॉटची आज आपण माहिती जाणून घेणार आहोत, कशा पद्धतीने शेतकऱ्यांना हा प्लॉट जमवलेला आहे. तर दादा नमस्कार, सुरुवातीला आपला परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव सचिन पंजाबराव धोटे, राहणार कुंभी, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
बरं, तर ही जी काही तुम्ही भेंडी लावलेली आहे, अतिशय जबरदस्त भेंडीचा प्लॉट जमलेला आहे आणि तिथं तोडा देखील चालू आहे.
हो.
तर आता सांगा मला नेमकी हा कितवा तोडा चालू आहे?
हा चौथा तोडा चालू आहे.
बरं, आणि ज्यावेळेस भेंडी लावली त्यावेळेस किती दिवसांनी तोडणीला आली होती?
45 दिवसांनी.
बरोबर 45 दिवसांनी.
45 ते 50 दिवसाच्या कालावधीमध्ये.
45 ते 50 दिवसाच्या कालावधीमध्ये भेंडी तोडायला आली. ही आहे यशोदा सीड्सची Shri Radhika व्हरायटी. बरं, चालू झाल्यापासून आता जो तुम्ही तोडा करताय तर हा किती दिवसापासून करताय?
हा चौथा तोडा चालू आहे माझा.
चौथा तोडा. आणि तोडणी कधी करताय?
एका दिवसाच्या आड.
म्हणजे दिवसाआड तोडणी करायची.
हो, आज जसं आज माझा तोडा चालू आहे, उद्याचा दिवस गॅप गेला का परवा आणखी तोडाचा.
ओके, म्हणजे दिवसाआड तोडा करायचा.
हो, एका दिवसाआड.
तर आता तुम्हाला हे जे काही उत्पादन निघतंय याचं भेंडीचं, कोवळी लसलशीत भेंडी आहे आणि बाजारात देखील सर्वोत्तम मागणी असणारी ही व्हरायटी आहे.
हो. हो.
तर याचं उत्पादन किती निघतं तुम्हाला प्रत्येक तोड्याला?
एका तोड्याला माझा निघते 100 किलो, 125 किलो असं चालू आहे.
म्हणजे 100 ते 125 किलो.
हो,
आणि तुम्हाला अजून पुढं अपेक्षित उत्पादन 150-200 किलो पर्यंत
150-200 किलोपर्यंत आरामात जाईल.
आरामात जाणार आहे.
हो, सुरुवातीमध्ये माझावाला 60 पासून सुरुवात झाली, 60 किलो, 65 किलो, आता हळूहळू वाढतीवर चालू आहे, वाढत आहे.
हो बरोबर, ओके. तर शेतकरी मित्रांनो, एक खासियत तुम्हाला सांगायची झाली तर हा जो काही Shri Radhika यशोदा सीड्सचा हा जो काही भेंडीचा प्लॉट आहे, हा पूर्णपणे आपण प्लॉट सिस्टीम कशा पद्धतीने पाहू शकताय. पाणी पाटपाण्याने दिलेलं आहे आणि आधीमध्ये दर 20 दिवसातून एकदा यामध्ये 24-24 असेल, 10-26-26 असेल किंवा 14-35-14 असेल, ह्या रासायनिक खतांचा वापर केला जातो ही सरी फोडण्यासाठी आणि मध्ये जी काय डवरणी म्हणतो आपण ही करण्यासाठी. एकंदरीतच काय खताचीही भर लागते आणि तणांचाही नायनाट होतो आणि उत्पादन भरघोस मिळतं. याची खासियत अजून एक सांगायची झाली तर यामध्ये येलो मोझॅक व्हायरस हा अजिबात कमी प्रमाणात आहे आणि विशेष म्हणजे थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक पांढरी माशी यावर देखील मला कंट्रोल मिळालेलं बघायला मिळालं. मग याच्यासाठी काही बुरशीनाशकांचा वापर करताय, कीटकनाशकांचा वापर करताय?
हो, बाहेरून दुकानातून आणतो.
बरं, फवारणी किती दिवसांनी करताय?
घरी 8 दिवसानं 15 दिवसानं अशी चालू आहे.
एकदम साध्या फवारणी असते.
साधे साधे, महागाची औषध कोणतीच नाही.
बरं, म्हणजे महागाची औषधी न वापरता स्वस्तात मस्त जबरदस्त औषध मारून तुम्ही भेंडीचं भरघोस उत्पादन घेतलेलं आहे.
जबरदस्त. हो.
तर तुम्ही ही जी काही Yashoda Seeds कंपनीची Shri Radhika भेंडीची व्हरायटी लावून खुश आहात?
हो, Shri Radhika. हो, खुश हो.
बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगाल?
बाकीच्या शेतकऱ्यांना हेच आहे का त्यांनी पण भेंडी लावायचा विचार जर का केला तर यशोदा कंपनीची Shri Radhika भेंडी लावावं, सगळ्यात बेस्ट आहे.
भेंडी लावावी.
थोडे पण लवकर लवकर निघते, कमी दिवसात जास्त चालू होते, माल पण भरघोस निघते.
हो हो, तर धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, 12ही महिने तुम्हाला भेंडी पिकाचं उत्पादन काढायचं असल्यास आपल्याला कोणता वाण निवडायचा आहे दादांनी देखील सांगितलेलं आहे. Yashoda Seeds कंपनीची Shri Radhika हीच व्हरायटी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आजच लवकरात लवकर तुमच्या शेतामध्ये लागवड करायला विसरायचं नाही. Shri Radhika हीच भेंडीची व्हरायटी. माहिती आवडली Yashoda Seeds या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.